अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे Navratri मध्ये आपण दररोज कुलदेवीची सेवा करत असतो. प्रत्येक दिवशी प्रत्येक देवीच्या स्वरूपाची पूजा करत असतो. त्याचमध्ये आज आपण जा माहिती जाणून घेणार आहोत ललिता पंचमीच्या दिवशी आणि कोणकोणते सेवा उपाय करायचे आहेत त्याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ललिता पंचमी खूप असं महत्त्वाचा हा दिवस आहे. इतका महत्त्वाचा का मानला जातो आणि ह्या दिवशी जे काही आपण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी काही सेवा उपाय केल्याने आपल्या मुलांची प्रगती होते, स्मरणशक्ती वाढते, आई अंबा जगदंबाचं कृपा आशीर्वाद आपल्या मुलावर राहतं. चला तर मग ललिता पंचमीविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. श्री ललिता पंचमी म्हणजे अश्विन शुक्ल पंचमीला उपांग ललिता व्रत पण करायचे असतात, म्हणजे काम्य व्रत असे म्हणतात. मनोकामना पूर्ण करणारा हा व्रत आहे. ललिता देवी ही व्रताची एक ह्या व्रताची देवता आहे. Navratri च्या पाचव्या दिवशी आपण ललिता पंचमी साजरी करत असतो आणि पूजापाठ करत असतो ललिता पंचमीच्या स्वरूपाची, ललिता देवी अंबाची. तर काही मान कथा एक मी सांगणार आहे ललिता पंचमी विष ललिता देवी विषयी. पुरा पुराणामध्ये असं सांगितले दिलेलं आहे की ह्या दिवशी ललिता भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रगट झाली होती आणि हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता. या दिवशी भक्त षोडोपचार विधीने ललिता देवीची पूजा करतात. ललिता देवी ही सह स्वकंद माता महादेवाची शास्त्रानुसार पूजा केली जाते. ह्या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी आहे अशी मान्यता आहे. ह्या दिवशी देवीची आराधना केल्याने देवीचा कृपा आशीर्वाद मिळतात, पण जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती, धन दौलत सगळं काही आपल्याला प्राप्त होतं. आदिशक्ती आई ललिता दस महाविद्यापैकी एक आहे आणि पंचमी व्रत हे भक्तांसाठी शुभ फलदायी आहे. ह्या दिवशी पूजा आराधना केल्याने देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनात सुख समृद्धी आणि सम सुख आणि समृद्धी ललिता देवीची पूजा केल्याने येते. पौराणिक कथेनुसार आदिशक्ती त्रिपुरा सुंदरी जगत जननी ललिता मातेच्या दर्शन मात्र केल्याने सर्व कष्टाचे निवारण होतात. ललिता पंचमी व्रत समस्या सुख प्रदान करणारा आहे. देवीची पूजा शक्ती प्रदान करते. देवी ललिता शक्ती शक्तीची देवी ललितेचे पुराणात वर्णन आढळता आढळले आहे की ज्यानुसार पिता दक्ष द्वारा अपमानित झाल्यावर जेव्हा दक्षपुत्री सती आपले प्राण उत्सुक उत्सर्ग केले होते तेव्हा शिव त्यांच्या पार्थिव देव आपल्या खांद्यावर घेऊन चारी दिशेत फिरत होता आणि ही महाविधिपती बघून भगवान विष्णू चक्राने सतीचे देह विभाजित केले होते. नंतर भगवान शंकराच्या हृदयात धारण झाल्यामुळे हिला ललिता नावाने ओळखले गेले. मग ललिता देवीचे प्रादुर्भाव तेव्हा होत होत तेव्हा ब्राह्म ब्राह्मण द्वारा द्वारा सोडण्यासाठी आलेले चक्रामुळे पाताळात समाप्त समाप्त होऊ लागले. ही स्थिती बघून ऋषीमुनी घाबरून लागले आणि संपूर्ण पृथ्वी हळूहळू जलमग्न होऊ लागले. तेव्हा सर्व ऋषी माता ललिता देवीची उपासना करून लागल्या आणि त्याच प्रार्थनेने प्रसन्न होऊन देवी प्रगट झाली आणि विनाशकारी चक्र थांबवले. सृष्टीला पुन्हा नवजीवन प्राप्त झाले झालं होतं. मग तो दिवस म्हणजे ललिता पंचमी. पूजा पद्धत बघा. करडक करंडकाचे झाकण हे तिचे प्रतीक मानून पूजे पूजेला घेतला जातात आणि सकाळी आघाड्याच्या कांडीने दत्त धावन करतात आणि केळी खांब आणि पुष्पमाळ याने देवीची साखर मखर बांधून ललिता देवीचे ध्यान मंत्र करत असतात. अशा प्रकारे देवीची पूजा करतात. प्रत्येक प्रत्येक देशानुसार, प्रत्येक गावानुसार, प्रत्येक शहरानुसार ललिता अंबाची पूजा करण्याची अलग अलग पद्धत आहे. जसं आपल्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही प त्या पद्धतीने पूजा करू शकता. ललिता अंबा हे आई भगवतीचंच, दुर्गा मातेचंच अवतार, पा माता पार्वतीचंच अवतार आहे. तर अशा प्रकारे ह्या मातेचं वर्णन आहे. माता खूप मनोकामना पूर्ण करणारी ही देवी आहे ललिता अंबा. तर ह्या दिवशी पंचमीच्या दिवशी माता ललिता अंबाची आपल्याला पूजा करायची आहे. ह्या दिवशी आपल्याला ललिता सहस्त्रनामाचा पाठ करायचा आहे आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी. तसेच श्रीयंत्रावर ललितशास्त्र म्हणून आपल्याला कुंकुमार्जन करायचं आहे. अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. सगळ्यांनी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ललिता सहस्त्रनामाचं वाचन आवर्जून करावा. जर तुम्हाला ललिता सहस्त्रनाम वाचायला अवघड जात असेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण करा आणि थोडं थोडं तुम्ही गुणगुणत राहा, म्हणजे तुम्हाला त्याचं त्या स्तोत्रा मंत्राचं आई अंबाचं आशीर्वाद प्राप्त होईल. तसेच आपल्या मुलांच्या स्मरणशक्ती वाढण्यासाठी, आपले मुलं खूप कमजोर आहेत, अभ्यासामध्ये लक्ष राहत नाही, आई अंबा हे सरस्वती मातेचं सुद्धा रूप आहे. आई अंबा जगदंबाच्या कृपेने आपल्या मुलांची प्रगती होते आणि आपले मुलं हुशार होतात. म्हणून ललिता पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांच्या स्मरणशक्ती वाढण्यासाठी आणि त्यांचं उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक वाटीमध्ये तूप घ्यायचं आहे आणि ते तूप आई भगवतीसमोर ठेवायचं आहे. आणि आपल्याकडे जर दर्भाची काडी असेल, जर ती नसेल तर मग एक सोन्याची कांडी, आपल्या सोनं असतंच ना कसे ते कांडी अशी असावी, किंवा ते नसेल तर मग तुम्ही तुळशीची कांडी घेऊ शकता. ह्या आणि ते तूप आहे आई भगवतीसमोर ठेवायचं आहे आणि हे आपल्याला ललिता पंचमीच्याच दिवशी करायचं आहे. आणि हे प्रत्येक महिन्याची ललिता पंचमी येत असते, म्हणजे ललिता पंचमी म्हणजे प्रत्येक महिन्यात पंचमी येत असते. ललिता पंचमी हे Navratri मध्येच येत असते. तर ह्या Navratri मध्ये ललिता पंचमीच्या दिवशी तूप आणि सोन्याच्या कांडीनं आपल्या मुलाच्या जिभेवर आईम हा शब्द लिहायचा आहे, मंत्र आहे. आईम हे माता सरस्वतीचं बीज मंत्र आहे. आईम शब्द आई भगवतीचे, आई माता सरस्वतीचं बीज मंत्र आहे. आईम शब्द हे तुपा तुपाने सोन्याच्या काडीनं किंवा दर्भाच्या काडीनं किंवा तुळशीच्या कांडीने आपल्या मुलांच्या जिभेवर लिहायचं आहे. हे आईनं लिहायचं आहे. आईमध्ये एवढी शक्ती आहे, एवढी ताकद आहे आपल्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी जे आई आई भगवतीजवळ प्रार्थना करून ह्या सगळ्या सेवा करत असतात, तर आई भगवतीचं कृपा आशीर्वाद आपल्या मुलावर होतच असतं. म्हणून आपण आपल्या कुलदे देवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आईम शब्द हे ललिता पंचमीच्या दिवशी आवर्जून लिहावा. प्रत्येक आईने ही आईम शब्द जिभेवर लिहावा. मग नंतर ते मुलं जीभ चा ते तूप आहे तर चाटून घेतलं तरी पण चालेल. तर ही ललिता पंचमीविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.